श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये क्षणसुखाचे या शीर्षकाखाली गणेश गजानन केणे सरांनी गोरसई, पोस्ट वडपे, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथून लिहिले. गणेश गजानन केणे सर लिहित आहेत गोरसई, पोस्ट वडपे, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथून क्षणसुखाचे या शीर्षकाखाली की सुख जरी असले जवा एवढे, सुख जरी असले जवा एवढे, सर्व दुःख मात्र विसरून जातो. वाह, सर्व दुःख मात्र विसरून जातो, क्षण सुखाचे उपभोगताना माझा मीच ना उरतो, माझा मीच ना उरतो, क्षणसुखाचे उपभोगताना माझा मीच ना उरतो. आणि खरंय की सुखाचे क्षण उपभोगताना असं बेधुंद जगावं की आपण आपलं न उरावं, कारण सुख भले जवा एवढं असेल तरी ते सारं दुःख विसरायला लावतं, दुःखावर फुंकर घालणारं असं ते सुख असतं. भले ते सुख थोडंसंच का असेना. खूप अप्रतिम सुंदर जगण्याचा संदेश देणारी सरांची ही अप्रतिम अशी चारोळी. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ मनीषा मनोहर पटवर्धन मॅडम लिहित आहेत गोळप रत्नागिरी येथून. सौ मनीषा मनोहर पटवर्धन मॅडम यांनी गोळप रत्नागिरी येथून लिहिलंय की आज आहे एकादशी, घ्यावे विठूचे दर्शन, मनी करतो प्रार्थना अर्पुनिया तन्मन, मनी करतो प्रार्थना अर्पुनिया तन्मन, अर्पुनिया तन्मन. तर एकादशीच्या निमित्तानं विठुरायाचं दर्शन घेऊन आपण प्रार्थना करावी, तन्मन अर्पावं विठुरायाला, असे भाव मांडणारी ही सुंदर अशी चारोळी. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ सिद्धी रावळ मॅडम यांनी जुन्नर येथून लिहिलंय. सौ सिद्धी रावळ मॅडम लिहित आहेत जुन्नर येथून धर्म या शीर्षकाखाली की मनुष्य धर्म सर्वश्रेष्ठच आहे, मनी दुजाभाव कदापि नसावा. मनुष्य धर्म सर्वश्रेष्ठच आहे, मनी दुजाभाव कदापि नसावा, साऱ्यांच्या मनात श्रीमंती पाहिजे. वाह, साऱ्यांच्या मनात श्रीमंती पाहिजे, भावनांचा नित्य मेळ बसवावा, भावनांचा नित्य मेळ बसवावा. खूप अप्रतिम सुंदर एक संदेशसुद्धा या चारोळीमधून आहे की प्रत्येकाच्या मनाची श्रीमंती असली पाहिजे आणि त्या मनाच्या श्रीमंतीने भावनांचा नित्य मेळ बसवला पाहिजे. हेच नेमकं अनेकांना जमत नाही की भावनांचा मेळ बसवणं. भावनांचा मेळ बसवणं याचा अर्थ असा आहे की कधी आपलं कधी समोरच्याचं, दोघांचं खरं असं म्हणत म्हणत कटू क्षण, कटू आठवणी, कटू शब्द यांना बाजूला सारत जे आनंदाचे क्षण आहेत, ज्या क्षणांमुळं आपलं जीवन सुंदर होईल, ज्या क्षणांमुळं आपल्या सोबतच्याचं जीवन सुंदर होईल, त्या क्षणांना जगणं आणि जगवणं म्हणजेच भावनांचा नित्य मेळ बसवणं, नाही का? खूप वेळा, बऱ्याच वेळा आपली चूक नसताना सुद्धा अनेक गोष्टी घडतात. आपल्याला त्यामध्ये इन्व्हॉल्व केलं जातं, आपल्याला त्यामध्ये समाविष्ट केलं जातं. परंतु खूप वेळा मन दुःखी होऊनसुद्धा आपण बोलू शकत नाही. त्यावेळी सावरावं लागतं स्वतःला, संयम ठेवावा लागतो आणि भावनांचा मेळ घालत घालत मनाची श्रीमंती दाखवत दाखवत जीवनाचा सुंदर प्रवास केला पाहिजे, असा सुंदर असा संदेश देणाऱ्या या चारोळीनंतर पुढच्या एका चारोळीमध्ये राजेशाली या नावाने मॅडम लिहित आहेत. राहणार वडव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथून. राजेशाली मॅडम यांनी वडव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथून लिहिलं आहे की 5वे वर्षपूर्ती महोत्सव साजरा करतो पुणेरी आवाज. आपल्या पुणेरी आवाज, redio puneri awaj 107.8 FMच्या जो आपला शो आहे त्या शोने 5 वर्ष पूर्ण केली. त्या अनुषंगाने मॅडमनी लिहिलं आहे की 5वे वर्षपूर्ती महोत्सव साजरा करतो पुणेरी आवाज. 5वे वर्षपूर्ती महोत्सव साजरा करते पुणेरी आवाज. 5वे वर्षपूर्ती महोत्सव साजरा करते पुणेरी आवाज. शब्दांना मिळते इथे कैलास सरांच्या ध्वनीचा साज. शब्दांना मिळते इथे कैलास सरांच्या ध्वनीचा साज. खूप खूप धन्यवाद मॅडम की आपण पुणेरी आवाजबद्दल, माझ्या आवाजाबद्दल ही सुंदर अशी प्रतिक्रिया, भाव व्यक्त केले. आणि ही सगळी तुमच्या शब्दांची किमया आहे, आपल्या साहित्यिक मान्यवरांच्या शब्दांची किमया आहे. आणि मी आपल्या शोमध्ये खूप वेळा सांगितलं की आपल्या शोला कोणतीही स्क्रिप्ट नसते, कोणतीही पूर्वतयारी नसते. मी रचनांचं संकलन करतो, रचना सादरीकरण करायला सुरुवात करतो आणि जे मला सुचतं, जे मला वाटतं किंवा जे मला उत्स्फूर्तपणे बोलावंसं वाटतं ते मी आपल्याशी बोलत असतो. आपल्यासोबत ही गप्पांची मैफिल जी आहे ती सजवत असतो. कारण जेव्हा आपण एखादी स्क्रिप्ट बनवतो तर त्या स्क्रिप्टप्रमाणे चालणं हे प्रॅक्टिकली शक्य होत नाही, कारण ते बनवलेलं जे असतं ते कधीकधी आर्टिफिशियल असू शकतं, त्याच्यामध्ये स्पॉन्टिनियसता नसते, उत्स्फूर्तपणा नसतो. त्यामुळे जेव्हा आपले शब्द मनाला भावतात, जेव्हा आपल्या शब्दांची डेप्थ जी आहे ती मनापर्यंत पोहोचते, जेव्हा आपले शब्द मला भावतात तेव्हा मी ते श्रोत्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आपण ही जी सुंदर अशी प्रतिक्रिया दिली, दाद दिली, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आणि पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये नीरज आत्राम सरांनी लिहिलंय, आनंदवन वरोरा जिल्हा चंद्रपूर येथून. नीरज आत्राम सर लिहित आहेत, आनंदवन वरोरा जिल्हा चंद्रपूर येथून. लिहत राहावे या शीर्षकाखाली सरांनी लिहिलंय की साहित्यिकांच्या लेखणीला कधी आर्थिक मंदीचा फटका बसत नाही. साहित्यिकांच्या लेखणीला कधी आर्थिक मंदीचा फटका बसत नाही. लिहित राहावे सदा मनसोक्त सर्वांनी. लिहित राहावे सदा मनसोक्त सर्वांनी. चांगले वाईट बोलणारे भेटतात लोक काही, चांगले वाईट बोलणारे भेटतात लोक काही. आणि अगदी खरं आहे, अतिशय मार्मिक भाव सरांच्या या रचनेमध्ये होते की साहित्यिकांच्या लेखणीला कोणत्या मंदीचा फटका नसतो, कारण आपण मनसोक्त लिहित राहिलं पाहिजे. कोणी चांगलं म्हणेल, कोणी वाईट म्हणेल, आपण स्वतःशी प्रामाणिक असलो, आपल्या मनात भाव शुद्ध असतील तर कोण काय म्हणतं याचा विचार करण्याची गरज नाही. सुंदर असं शब्दांकन सरांच्या या अप्रतिम अशा चारोळीमध्ये होतं. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये श्री माधव सुक्रिया गुरव सर दे धक्का मार या नावाने लिहितात.
श्री माधव सुक्रिया गुरव सरांनी दे धक्का मार या नावाने लिहिलंय. जिल्हा परिषद शाळा कोळ्याचा पाडा, मुक्काम कवाड, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे येथून सरांनी लिहिलंय पंचवार्षिक आवाज या शीर्षकाखाली की 107.8 FMवर, FM पुणेरीवर, आवाज रेडिओवर, 107.8 FM पुणेरीवर, आवाज रेडिओवर पंचवार्षिक गाजतो आवाज RJ Kailas यांचा. पंचवार्षिक गाजतो आवाज RJ Kailas यांचा. ज्या कार्यक्रमामुळे गाजतो आवाज त्याचे नाव आहे हा खेळ शब्दांचा, त्याचे नाव आहे हा खेळ शब्दांचा. खूप खूप धन्यवाद सर. आपली प्रतिक्रिया, आपले भाव हे अनमोल होते. आणि जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या जगभरातल्या सर्व साहित्यिक मान्यवरांचं हक्काचं व्यासपीठ म्हणजे आपला रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM, ज्या FMवर आपण 5 वर्षे पूर्ण केली हा खेळ शब्दांचा या शोला सातत्याने, निरंतरपणे आणि निश्चितपणे आपल्या सर्वांचा सक्रिय असा सहभाग हे या शोच्या यशाचं गमक आहे. आणि खूप अनमोल सुंदर अशी प्रतिक्रिया सरांच्या या चारोळीमधून सरांनी दिलेली होती. खूप खूप धन्यवाद. आणि श्रोते हो, याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळतोय, ज्या सुंदर अशा चारोळीमध्ये मनोहर गंगाराम राठोड सरांनी दिले पुसद जिल्हा यवतमाळ येथून. मनोहर गंगाराम राठोड सर लिहित आहेत पुसद जिल्हा यवतमाळ येथून दुःखा आनंदाचे क्षण या शीर्षकाखाली की दुःखातही सुख मिळे समाधानी ठेवता मन, दुःखातही सुख मिळे ठेवता समाधानी ठेवता मन, चला जीवनात वेचूया आनंदाचे प्रत्येक क्षण. वाह, दुःखातही सुख मिळे समाधानी ठेवता मन. खूप गहिरा असा आशय या शब्दांचा आहे श्रोते हो, की दुःखातही सुख मिळे समाधानी ठेवता मन, चला जीवनात वेचूया आनंदाचे प्रत्येक क्षण, चला जीवनात वेचूया आनंदाचे प्रत्येक क्षण. तर दुःखात सुद्धा सुख मिळू शकतं. कधी? तर मन समाधानी ठेवलं तर. तुमचं मन चंचल असेल, तुमचं मन स्वार्थी असेल तर कधीच सुख मिळणार नाही. तुमचं मन हे समाधानी असलं पाहिजे. असा सुंदर सकारात्मक संदेश देणारी, सुखाचा मूलमंत्र सांगणारी सरांची ही अप्रतिम अशी चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ स्मिता श्रीकांत रेखडे मॅडम लिहित आहेत नागपूर येथून. सौ स्मिता श्रीकांत रेखडे मॅडम यांनी नागपूर येथून लिहिले सरसुखाची या शीर्षकाखाली की कोसळती सरीवर सरी हसे पहाट वारा. वाह, कोसळती सरीवर सरी हसे पहाट वारा, रवितेजाच्या पापण्यात प्रभा मोहरली. क्या बात आहे. रवितेजाच्या पापण्यात प्रभा मोहरली, हिरवाई रेशीम बंधात मिटीबद्ध वसुंधरा.
हिरवाई रेशीम बंधात मिटीबद्ध वसुंधरा, सरसुखाची बरसात आहे गंधाळलेली, सरसुखाची बरसात आहे गंधाळलेली, आहे गंधाळलेली. वाह. आणि खरंच की सरीवर सरी कोसळताना हसलेला पहाट वारा, रवी तेजाच्या पापण्यामध्ये मोहरलेली प्रभा आणि हिरवाईच्या रेशीम बंधात मिटीबद्ध झालेली वसुंधरा. खूप अप्रतिम सुंदर असं निसर्गवर्णन असलेली अगदी उपमा ज्या यामध्ये मॅडमनी दिलेल्या आहेत त्या खूप अप्रतिम कल्पनांचा मिलाप केलेली ही सुंदर अशी रचना होती. आणि पुढच्या एका आपण चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये दुर्गा देशमाने राऊत मॅडम लिहित आहेत. दुर्गा देशमाने राऊत मॅडम यांनी लिहिले की भविष्यात पोरगं पाहण्यास सुटाबुटात नटलेलं, भविष्यात पोरगं पाहण्यास सुटाबुटात नटलेलं, आज बाप घालतोय शर्ट चार ठिकाणी फाटलेलं, आज बाप घालतोय शर्ट चार ठिकाणी फाटलेलं, चार ठिकाणी फाटलेलं. आणि अगदी खरं आहे, एक सामाजिक वास्तव, विराधक असं वास्तव, हृदयस्पर्शी असं वास्तव मॅडमनी मांडलेलं आहे की मुलगा सुटाबुटानं नटलेला आहे, ऐश करतोय, कपडे नवीन मागतोय, मोबाईल नवीन मागतोय, गाड्या नवीन मागतोय, अगदी चैन करतोय. आणि एकीकडं बापाच्या अंगावरचा शर्ट चार ठिकाणी. कदर करा त्या बापाची ज्याच्यामुळं हे ऐश्वर उपभोगतोय. कदर करा त्या बापाची ज्यानं रक्ताचं पाणी केलं म्हणून आज जे तुम्ही आयुष्य जगताय, आज जे दिवस जगताय ते तुम्ही जगू शकताय. खूप वेळा मुलं असं सुद्धा बोलायला कमी करत नाहीत की तुम्ही आमच्यासाठी काय केलं, तुम्हाला जन्म दिला, तुम्हाला मोठं केलं, तुम्हाला शिक्षण दिलं, याच्यापेक्षा आणखी काय करायला हवं. जर आईने आणि बापाने स्वतःचा स्वार्थ पाहिला असता तर जे आयुष्य आज तुम्ही जगताय ते कधीच जगू शकला नसतात. म्हणून मात्या पित्याला कधी कोसू नका, त्यांचा आधार बना, त्यांना धीर द्या, त्यांच्या जीवनामध्ये आनंद देण्याचा प्रयत्न करा, कारण त्यांनी स्वतःला झिजून तुम्हाला वाढवलंय. खूप अप्रतिम सुंदर मार्मिक अशी टिप्पणी करणारी मॅडमची ही सुंदर अशी चारोळी होती. आणि याबरोबरच पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये बबिता शेखर नार्वेकर मॅडम लिहित आहेत, मुगाळी मडगाव गोवा येथून. बबिता शेखर नार्वेकर, मुगाळी मडगाव गोवा येथून मॅडमनी अप्रतिम अशी सारथी नावाचे शीर्षकाखाली चारोळी पाठवलेली आहे. सारथी या शीर्षकाखाली मॅडम लिहित आहेत की सोबतीस मज आहेस तू देवा, संकटाची कारे भीती. सोबतीस मज आहेस तू देवा, संकटाची कारे भीती, भक्तीचे कवच रक्षक होऊनी, भक्तीचे कवच रक्षक होऊनी, सदा बनलास माझा सारथी, सदा बनलास माझा सारथी. वाह.
तर भक्तीचं कवच रक्षक होऊन देवा तू माझा सारथी कायम बनलेला आहेस. खूप अप्रतिम सुंदर भक्तिभाव व्यक्त करणारी मॅडमची ही अप्रतिम अशी रचना. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ सुचिता निलेश बुधे मॅडम लिहित आहेत वर्धा येथून. सौ सुचिता निलेश बुधे मॅडम यांनी वर्धा येथून लिहिलं आहे, आषाढ घनाच्या आगमनाने मुक्तिकेचा गंध मिळाला. आषाढ घनाच्या आगमनाने मुक्तिकेचा गंध मिळाला, पसरला सुगंध असं म्हणतात, पसरला सुगंध असं म्हणतात, पर्जन्याचा संदेश मिळाला, पर्जन्याचा संदेश मिळाला. वाह! तर आषाढ घनाच्या आगमनाने मुक्तिकेला मिळालेला गंध मॅडमच्या या अप्रतिम अशा चारोळीमध्ये मॅडमनी उधळलेला होता. खूप अप्रतिम सुंदर निसर्गाची रंग दर्शवणारी मॅडमची ही सुंदर अशी रचना होती. आणि पुढच्या चारोळीमध्ये प्रज्ञा सौदत्ती मॅडम यांनी लिहिले गोरेगाव रायगड येथून. प्रज्ञा सौदत्ती मॅडम लिहित आहेत गोरेगाव रायगड येथून, शब्दांना येतो गंध या शीर्षकाखाली मॅडमनी लिहिले की बोलण्यात जर असेल आपलेपणा तर शब्दांनाही येतो गंध. वा! बोलण्यात जर असेल आपलेपणा तर शब्दांनाही येतो गंध, शब्दरूप एक एक मोती मुखातून, शब्दरूप एक एक मोती मुखातून, जुळलेले जणू रेशमी बंध, जुळलेले जणू रेशमी बंध. आणि अगदी खरं आहे की बोलण्यामध्ये आपलेपणा जर असेल तर प्रत्येक शब्दांना गंध येतो आणि जे मुखातून येणारे शब्द आहेत ते मोतीरूपी वाटतात आणि त्यामुळं रेशीम बंध जे आहेत ते जुळतात. खूप अप्रतिम सुंदर शब्दांचं महत्त्व सांगणारी, मुखातून शब्द कसे यावेत, ते मोतीसारखे यावेत, ते आपलेपणा दर्शवणारे यावेत असे भाव मांडणारी मॅडमची अप्रतिम अशी ही चारोळी होती श्रोते हो. आणि या सुंदर अशा चारोळीनंतर पुढच्या एका चारोळीकडे वळूयात. आरोग्याची या शीर्षकाखाली अनिल दाभाडे सरांनी लिहिले रसायनी येथून. अनिल दाभाडे सर लिहित आहेत रसायनी येथून की पावसाळ्याच्या दिवसात पसरते सर्वत्र रोगराई, पावसाळ्याच्या दिवसात पसरते सर्वत्र रोगराई, आरोग्याची काळजी घ्या करू नका त्यात कुचराई, आरोग्याची काळजी घ्या करू नका त्यात कुचराई. खूप अप्रतिम सुंदर असा सामाजिक संदेश देणारी सरांची ही अप्रतिम अशी रचना होती. आणि श्रोते हो, आपल्याला माहीत आहे की साहित्यिक मान्यवर हे प्रेमावर लिहितात, निसर्गावर लिहितात, समाजात घडणाऱ्या वेगवेगळ्या घटनांचं प्रतिबिंब जे आहे ते त्यांच्या लेखणीद्वारे पडत असतं. यासोबतच ते समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न करत असतात. स्वतःच्या आरोग्याबद्दल, स्वतःच्या कुटुंबाबद्दल, टेन्शनबद्दल, संकटाबद्दल, प्रॉब्लेम्सबद्दल ते मोटिवेट करत असतात, सूचना देत असतात आपल्या शब्दांच्या माध्यमातून. जसं की सरांनी आरोग्याची काळजी घेण्याचा मूलमंत्र या आपल्या सुंदर अशा चारोळीमधून दिलेला आहे, नाही का श्रोते हो? आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज 107.8 FM ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात हा खेळ शब्दांचा, ज्या शोने 5 वर्ष पूर्ण करून 6व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. तुम्ही माझ्यासोबत आहात म्हणजेच RJ Kailas. आनंदी राहा, आनंद लुटा.